सातारा जिल्हा एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, परंतु गतवेळच्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीत भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी महायुतीने राष्ट्रवादीचा सुपडा साफ केला. सातारा लोकसभेत भाजपचे खासदार निवडून आले. विधानसभेलाही सर्वच्या सर्व 8 जागा महायुतीला जिंकण्यात यश मिळाले. त्यामुळे महायुतीकडे राजकारण्यांची उठबस वाढली. खटाव तालुक्यातही महायुतीने चांगलेच पाय रोवले आहेत. 2007च्या जिल्हा परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून एकमेव जिल्हा परिषद सदस्य असलेले NS उर्फ बंडा गोडसे यांनी राष्ट्रवादीचे घड्याळ सोडून भाजपचे कमळ हाती घेतले असून पवारांचा पट्ट्या जयकुमार गोरेंच्या गोटात डेरेदाखल झाल्याची चर्चा सर्वत्र रंगली आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्याशी घनिष्ठ संबंध असलेले सातारा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य बंडा गोडसे भाजपवासी झाले आहेत. एकेकाळी जिल्हा परिषदेचे सभागृह गाजवणारे बंडा गोडसे भाजपवासी का झाले याबद्दल कारण अद्यापही स्पष्ट झालेले दिसत नाही. परंतु वडूजमधील स्थानिक राष्ट्रवादीचे नेते दादासाहेब गोडसे आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे यांना राष्ट्रवादी पक्षात घेताना विचारात न घेतल्याने बंडा गोडसे नाराज असल्याची चर्चा जिल्ह्यात रंगली होती. त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्याने बंडा गोडसे यांच्या मनात नक्की काय याबाबत प्रसारमाध्यमांनी त्यांच्याशी संवाद साधला आहे.
असूनही तुम्ही भाजपमध्ये गेला, नक्की काय कारण आहेत, काय भावना आहेत?
भावना अशा आहेत की आम्ही पहिल्यापासून 1999 पासून मी अजितदादाशी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि अजितदादांनी मी सुरुवातीला 99 साली 97 साली जिल्हा परिषद सदस्य असताना त्या काळामध्ये अजितदादा पालकमंत्री झाले तर मला भरपूर त्यांनी सहकार्य केलं, ताकद दिली, विकास कामासाठी ताकद दिली आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये एक वेगळी चांगली भावना तयार झाली. त्यामुळे दादांचं आमचं जवळीक झाली. नंतरच्या काळामध्ये आम्ही डॉक्टर येळगावकरांच्या बरोबर राहिलो. विधानसभेत मी तिकीट मागितलं, मला तिकीट दिलं नाही, डावललं तिकीट, ते भाऊसाहेब गुदगेंना दिलं आणि मला त्या तिकीट डावलल्यामुळं मी परत डॉक्टर येळगावकरच्या भाजपमध्ये मी जाहीर प्रवेश केला 2004 साली आणि मग प्रमोद महाजन असताना त्यानंतर आम्ही येळगावकर आम्ही एकत्र राहिलो. त्या येळगावकरांच्या पराभवानंतर परत आम्ही राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांशी चर्चा करून आम्ही परत राष्ट्रवादीमध्ये गेलो. पण दरम्यानच्या काळामध्ये दादांनी आम्हाला ताकद दिली, हे केलं, नगरपंचायतीला आम्ही निवडून आलो. ह्या सगळ्या घडामोडीमध्ये नंतर जो एक वेगळा टर्न मिळाला म्हणजे दादाने आम्हाला महायुतीच्या काळामध्ये लोकसभेला तुम्ही रणजित दादा नाईक निंबाळकरांचं काम करायला त्यांनी सांगितलं. आम्ही प्रामाणिकपणानं रणजित दादांचं भाजपचं आम्ही काम केलं. त्यानंतर अगदी मी एकमेव या तालुक्यातला एकमेव असा कार्यकर्ता होतो की अजित पवारांच्या गटातला एकटा कार्यकर्ता म्हणून मी ठामपणानं काम केलं महायुतीचं. त्यानंतर विधानसभेला अजित पवार दादांनी सांगितलं की तुम्ही महायुतीचं आपल्याला काम करा. मी एकट्यानं काम केलं. त्यावेळेस कुणीही त्याला आज जी माणसं दादांच्याकडे दिसत आहेत राष्ट्रवादीमध्ये गेलेली, त्यातला कुणीही माणूस महायुतीचं काम करायला नाही. त्यांनी प्रचंड व्यक्तिद्वेषानं आमदार जयकुमार गोरे यांना प्रचंड भावना विरोध केला, व्यक्तिद्वेषानं विरोध केला. राजकारणामध्ये विरोध असावा पण अशा पद्धतीचा विरोध आम्हाला बरा वाटला नाही. आणि मग भाऊंच्या कामाची पद्धत आम्हाला त्या निमित्तानं समजली. भाऊ एक सर्वसामान्य माणसाला बळ देणारा आणि खास करून या मतदारसंघातले पाण्याचे प्रश्न, शेती पाण्याचे प्रश्न टप्प्याटप्प्याने त्यांनी प्रत्येक टर्मला वेगवेगळे समस्या घेऊन त्या त्या निवारण केलं की पहिल्या टप्प्यामध्ये उरमोडीचं पाणी त्यांनी मार्गी लावलं, दुसऱ्या टप्प्यामध्ये जिहे कटापूरचं पाणी हे केलं. असे त्यांनी काही पण केले, प्रतिज्ञा केल्या, वा मी हे पाणी आल्याशिवाय मी फेटा बांधणार नाही, हे पाणी आल्याशिवाय मी काम नारळ फोडणार नाही, अशा पद्धतीच्या संकल्पना करून त्यांनी 15 वर्षामध्ये जवळजवळ या तालुक्यातले अनेक शेती पाण्याच्या बरोबर इतरही प्रश्न सोडवले, रस्त्याचे असेल किंवा इतर प्रश्न सोडवले आणि लोकांच्या मध्ये प्रीत तयार केली. आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर त्यांना जी आता चौथ्यांदा एक मोठी संधी मिळाली मंत्रिपदाची, त्यांचं काम चांगलं आहे आणि त्यांनी संकल्प केला की हा दुष्काळी कलंक पुसण्याचा, त्यावर आमचा ठामपणाने त्यांच्या कामावरती विश्वास आहे. म्हणून आम्ही निर्णय केला की आम्ही राष्ट्रवादीत राहायचं, नाव राष्ट्रवादीचं, आणि आम्ही जे काम करणार ते जयभाऊंच्या बरोबर त्यांची कामं त्यांच्याकडून करून घेणार. हा आम्हाला विरोधाभास वाटायला लागला. माझे मुलगा राजकारण करत असताना तो नगरपंचायतीचं कामकाज करतो, सून नगरसेविका आहे, हे काम सुद्धा ते प्रत्यक्ष भाऊ त्याला भावने आम्हाला खूप ताकदही दिली. या शहरामध्ये तालुक्यामध्ये जे जे आम्ही त्यांना कामं सांगितली त्यांनी कोट्यावधी रुपयाची आम्ही सांगितलेली कामं, विकास कामं मार्गी लावली. आम्ही त्यांच्याबरोबर आहे.
राष्ट्रवादी एकेकाळी राष्ट्रवादी सातारा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, आता भाजपमय होताना दिसतोय, तर तुमचे काय प्रयत्न असतील येत्या काळात?
शेवटी कसं आहे, प्रत्येकाच्या प्रतिमा असतात राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये. आज भारतीय जनता पार्टीनं त्यांच्या कामाच्या माध्यमातून जी त्यांची प्रतिमा केली, लोकांच्या मनामध्ये एक काळ असा होता भाजप म्हणलं की माणसं तोंड फिरवायची, भाजप एकदम दुर्लक्षित, अगदी सगळ्यापासून बाजूला केलेलं होतं, म्हणजे सगळे अगदी शून्यामध्ये असला भाजप होता. पण आता भाजपनं, या सरकारनं नरेंद्र मोदींच्या पासून, devendra fadanaviसांच्या पासून अगदी जयकुमार गोरेंच्या पर्यंत या सगळ्या लोकांनी जनतेमध्ये कामाच्या माध्यमातून त्यांचा एक विश्वास तयार केला आणि विकासाची जी गती घेतली ती भाजपनं प्रचंड मोठी गती घेतलेली आहे. मग देशातले अगदी अतिरेक्यांच्या बाबतीतली त्यांची भूमिका असेल, पाण्याची असेल, शेती पाण्याची असेल, रेल्वेची असेल, शेतकऱ्याच्या, अशा सगळ्या भूमिका त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनहिताच्या राबवायला सुरुवात केलेली आहे. म्हणून तो पक्ष सर्वमान्य ठरतोय. आणि सातारा जिल्ह्यामध्ये काही नव्हते, येळगावकर फक्त एक ते भारतीय जनता पार्टीचे आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर आणि मी एकमेव जिल्हा परिषद सदस्य होतो जो भाजप पुरस्कार 1907 साली निवडून आलो होतो. मी भाजप पुरस्कार एकटा सातारा जिल्हा परिषदेच्या एकटा सदस्य मी होतो त्यावेळेस. आज संख्या वाढलेली आहे, कामाच्या माध्यमातून वाढली, विश्वासाच्या माध्यमातून वाढलेली आहे.
स्थानिक नेत्यांना राष्ट्रवादीत घेतल्यामुळं तुम्ही नाराज आहे अशी चर्चा सगळीकडे सुरू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
स्थानिक नेत्यांचा ना आमचा कुठेही वाद नाही, राजकीय काय नाही. त्यांचा प्रवाह वेगळा आहे, आमचा प्रवाह वेगळा आहे, त्यांची कामाची पद्धत वेगळी आहे, आमची कामाची पद्धत आहे वेगळी आहे. आणि त्यांच्या व्यक्तिद्वेषाने मी या गावात कधीही, शहरामध्ये, तालुक्यामध्ये कधीही राजकारण केलेलं नाही. राजकारणाची माझी प्रतिमा मी गेले 30, 40, 35, 40 वर्ष सातत्यानं लोकांच्या मध्ये जाऊन, मी सामान्य कार्यकर्ता आहे, लोकांच्या मध्ये जाऊन लोकांच्या मनामध्ये विश्वास तयार करून समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये गेलेलो आहे. सगळ्या जाती धर्मामध्ये मी प्रत्येकाला आपलेसो तयार केलेलं आहे. माझी प्रतिमा तयार झाल्यामुळं एक माझी वेगळी प्रतिमा लोकांच्या मध्ये, मी नेता म्हणून नाही तर कार्यकर्ता म्हणून माझी प्रतिमा, आणि ही प्रतिमा लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण निश्चितपणे जयाभाऊच्या माध्यमातून सोडवू शकतो हा विश्वास तयार झाल्यामुळं आम्ही ठामपणाने त्यांच्याबरोबर गेलेलो आहे. आणि जे कुणीही याच्यामध्ये आले त्यांच्या मनामध्ये आम्ही कधीच त्यांच्याशी आम्ही कायम वैचारिक संघर्ष आमचा आहेच, आम्ही न्यायमार्गाने चाललेलो आहोत. ते सुद्धा प्रचंड मोठी त्यांनी कामं केली, सांगितलेली कोट्यवधी रुपयाची कामं केली, मग त्यांच्या बरोबर राहणं आणि ते सोडत असले प्रश्न या सगळ्याचा विचार करून आम्ही असा विचार केला की नाव एकाचं आणि काम एकाबरोबर करणं हे संयुक्तिक वाटत नाही. आणि जे अजितदादाकडे आता जी माणसं गेलेली आहेत त्या माणसांनी केवळ आणि केवळ स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी यातली काही माणसं गेली, त्यांच्या का पुढं काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्या अडचणी या सरकारच्या माध्यमात सोडवायच्या म्हणून अजितदादाची ताकद वापरायची. त्यांना काय, त्यांनी जरूर अजितदादांचा पक्ष राष्ट्रवादी वाढवावा, पण त्यांनी जे या कामामध्ये तळमळीनं आम्ही काही काम केलं होतं महायुतीचं दोन्ही विधानसभेला आणि लोकसभेला, आमचा विचार काही न करता ज्यांनी काहीच केलं नाही, ज्यांनी विरोध केला त्यांना काही संधी दिल्या गेल्या आणि त्यांना आम्हाला विश्वास घेऊन जर हे केलं असतं तर आम्हाला समाधान वाटलं असतं. जिल्ह्यातल्या काही प्रमुख लोकांनी ही गोष्टी केल्या, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर नाराज झालो. आम्हाला तिथे काम करणं हे संयुक्तिक वाटत नाही. आमची ठाम भूमिका झाली की इथनं पुढच्या काळामध्ये आपण जयाभाऊंशी आपलं एक जवळीक जिव्हाळा तयार झालेलाच आहे, आपण त्यांचं कामही केलेलं आहे प्रामाणिकपणाने. मी स्वतः उमेदवार आहे असं समजून आम्ही काम केलेलं आहे महायुतीचं. आणि भाऊंच्या मनामध्ये, जयाभाऊंच्या मनामध्ये आमच्याबद्दल एक विश्वास तयार झालाय. म्हणून मोकळेपणाने ज्या प्रवाहात आपण काम करतोय, ज्यांच्याकडून कामं करून घेतोय त्यांच्याबरोबरच ठामपणे राहण्याचं हे केलं, म्हणून आम्ही त्यामध्ये प्रवेश केला.
आता स्थानिक राजकारणाची एक चर्चा आहे की बाकीच्यांना पक्षात घेतल्यामुळं तुम्ही नाराज होता की भाजपचे जयकुमार गोरे मंत्री असल्यामुळं सत्तेच्या बाजूने तुम्ही गेला, अशी चर्चा आहे.
नाही नाही, चर्चा सत्तेच्या बाजूचा विषयच येत नाही याच्यामध्ये. आपण आणि ज्यांना ज्यांना राष्ट्रवादीनं घेतलं म्हणून आम्ही नाराज नाही. राष्ट्रवादी भरपूर संख्या वाढवावी, पण त्यांनी जी व्यक्तिद्वेषातनं माणसं तिथं आलीत त्यांना पक्ष वगैरे काय वाढवायचं नाही, त्यांना व्यक्तिगत कामं त्यांच्या अडचणी आहेत. ती काय माणसं अशी आहेत की कायम पक्ष सरकार बदललं की त्या सत्तेवर, शिवसेने सरकार आलं की शिवसेनेवर जातात, राष्ट्रवादी सरकार आलं की राष्ट्रवादीकडे जातात. जे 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 सरकार येईल त्या त्या माणसाकडे व्यक्तिगत कामासाठी जाणारी काय राजकीय मंडळी आहेत त्यांचं आम्हाला बरं वाटलं नाही आणि ती त्याच्यामध्ये आली म्हणून आम्ही त्याच्यामध्ये बाजूला. त्यांच्याबद्दल आम्हाला काय रागद्वेष नाही, पण चुकीची माणसं आहेत ती. काय त्याला समाजाचे हित बघायचं नाही, विकास कामं बघायचं नाही, फक्त व्यक्तिगत अडचणी सोडवण्यासाठी जी माणसं राजकारणात आलेली आहेत त्यांचं आम्हाला हे योग्य वाटलं नाही. म्हणजे त्यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये चांगली भावना तयार झाली म्हणून आम्ही ह्याच्यामध्ये घेतलेला हा निर्णय आहे. आणि जयाभाऊ हा एक कर्तबगार नेता आहे, कर्तबगार आमदार आहे, कर्तबगार कार्यकर्ता आहे. त्यांनी खूप मोठ्या संघर्षातनं या मतदारसंघाला न्याय देण्याचा आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे आणि भविष्य काळामध्ये ते अगदी हे दुष्काळमुक्त करणार हा त्यांचा संकल्प आहे. त्याला पाठबळ देणं आमचं नैतिक कर्तव्यच आहे, म्हणून आम्ही त्यांची भूमिका घेतली.
तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केलाय, पुढचं मार्गक्रमण कशा पद्धतीने असेल?
नाही, मार्गक्रमणामध्ये आता काय मी काय कोणती निवडणूक स्वतः लढवणार नाही. माझं वय आता पाहता मी सिनियर मोस्ट आहे. माझं वय पाहता मला जे आलेले अनुभव आहेत ते अनुभव आणि लोकांच्या अडचणी जे काय गेले 30-40 वर्षामध्ये माझ्या कष्टातून, माझ्या ह्याच्यातून मला जी काही राजकीय ताकद मिळते, त्यामुळे अनेक माणसाशी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. अनेक माणसं सातत्यानं आमच्याकडे कामाला येतात. ही सगळी कामं सरकारच्या माध्यमातून, खास करून जयाभाऊच्या माध्यमातून विकास कामं असतील, सार्वजनिक कामं असतील, पाणी प्रश्न असेल, म्हणजे ज्या ज्या काही समस्या असतील या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही जयाभाऊंच्याकडे पाठपुरावा करून ती सोडवणार हा आमचा संकल्प राहणार आहे. राजकारणापेक्षा या भागाचा विकास आणि या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी आमचं नैतिक काम आहे की जयाभाऊंना बळ देणं आणि ते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.